या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत आणि त्यामध्ये आता अखेर मलिकाच्या पापाचा हंडा भरून सीसीटीव्ही फुटेजच्या एकाच भयानक सत्याने मलिकाचा खरा चेहरा आता समोर येताच आता रागाच्या रुद्रावताराने समर हा मलिकाची कशी आता जेलमध्ये हा हकालपट्टी करतो आणि मलिकाचे सगळे कटकारस्थान उघड होताच आता स्वानंदी हीच खरी बायको असल्याचे कसे समोर समोर येते आणि मोक्याच्या वेळी शेवटच्या क्षणी आता खारट झालेल्या शिऱ्याला आता बदलून समर हा संकटाच्या वेळेस धावून येऊन कसे आता स्वानंदीला वाचवतो आणि त्या शिऱ्याऐवजी गोड शिरा कसा सगळ्यांना खायला मिळतो हे सत्य जेव्हा आता स्वानंदीला कळते तेव्हा इम्प्रेस होऊन स्वानंदी कशी आता समरच्या प्रेमात पडते आणि समरवरती इम्प्रेस होऊन खरंच समर खूप चांगले व्यक्तिमत्वाचे माणूस असल्याचे स्वानंदी समोर येऊन समर आणि स्वानंदीची आजी आता कशी प्रेमाने वीण जुळवते. प्रेक्षकांनो, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सीसीटीव्ही फुटेजच्या एका भयानक सत्याने मलिकाचे पितळ उघडे पडून आता मलिकाने हे जे काही कटकारस्थान केलं त्याला क्षमा नाही हे सत्य समजताच आता पोलिसांकडून समर मलिकाची कशी हकालपट्टी करतो आणि अर्पिताला आता आजी ही कशी जमिनीवरती आणते हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. तर आता बाहेर चूल मांडून आता अगदी विधिवत राजवाड्यांच्या पारंपरिक प्रथेनुसार आता शिरा म्हणजे प्रसादासाठी गोड शिरा बनवण्याचे काम आजीने स्वानंदी आणि समरकडे दिलेले असते. दोघांनीही आता चूल पेटवून त्यामध्ये आता शिरा बनवण्यासाठी आता तयारी सुरू केलेली असते. आणि इकडे इकडे मात्र आता अर्पिता आणि मल्लिका काहीही करून तो शिरा बिघडवायचा यासाठीचा प्लान तयार करत असतात. आणि जेव्हा आता इकडे समर हा त्याला त्या चुलीवरच्या धुराचा त्रास होऊ लागतो तेव्हा तो बाहेर जातो आणि त्याच वेळेस इकडे आता स्वानंदीने रोहिणी मेडला आता साखर मागवलेली असते. जेव्हा आता रोहिणी ती साखर घेण्यासाठी किचनमध्ये जाते त्याच वेळेस इकडे आता ती पिठी साखर घेत असताना मलिका आता रोहिणीला पूजेचे साहित्य आलं की नाही हे बघायला पाठवते आणि पिठी साखरेऐवजी मिठाची बरणी आता समोर ठेवते आणि घाई गडबडीत पुन्हा रोहिणी मॅमने आता ती मिठाची बरणी घेऊन स्वानंदीला दिलेली असते. आणि जेव्हा हे सगळं रोहिणी करत असते त्याच वेळेस मल्लिका आणि अर्पिता तिच्या पाठोपाठ पुन्हा तिकडे जातात आणि खरोखर स्वानंदी ती मीठ शिऱ्यामध्येच टाकते की काय ही दोघेही बघू लागतात. आणि त्याच वेळेस इकडे आता मलिकाने समरला तिथून जाण्यासाठी सांगितलेले असते आणि ज्या वेळेस आता समर तिथून आतमध्ये जातो त्याच वेळेस इकडे आता स्वानंदीने ती सगळी मिठाची बरणी त्या शिऱ्यामध्ये टाकलेली असते.
आणि अर्पिताने तो शिरा आता टेस्ट करूनही बघितलेला असतो आणि तो खारट शिरा बघून दोघी खुश होतात आणि आपलं काम झालं हे लक्षात येताच आता दोघीही बाहेर जातात. आता इकडे स्वानंदीसुद्धा तयारीला तेथून निघून जाते आणि इकडे पुन्हा समर आता त्या शिऱ्याकडे येतो आणि आता त्या शिऱ्याचा खमंग सुवास तर सुटलेला असतो. समर म्हणतो की एकदा हा शिरा आपण टेस्ट करून बघूयात आणि पटकन समर आता त्या शिऱ्याची टेस्ट घेतो तर तो शिरा आता खूप खारट झाल्याची समरच्या लक्षात येते. समर वेडंवाकडं तोंड करतो आणि म्हणतो की या स्वानंदी मॅडमने, रोहनच्या ताईने ना खूप मोठी चूक केली आणि पिठी साखरेऐवजी मला वाटतं यांनी शिऱ्यामध्ये मीठच टाकलंय. पण यांना तर मिठाची बरणी रोहिणी मेडने दिली, मग रोहिणी मेडकडून ही अशी चूक कशी काय झाली? आता असा विचार आता समरच्या डोक्यात येतो. समर विचार करतो, पण यात रोहनच्या ताईची तर काही चूक नाही आहे. त्यांनी रोहिणीला बरोबर साखर मागवली होती, पण मग मिठाची बरणी रोहिणीने कशी आणली? आणि आता हे सत्य आपण बघायलाच हवे. तेवढ्यात आता समर पटकन आतमध्ये जातो आणि लॅपटॉपवर त्याचे सीसीटीव्ही फुटेज चेक करतो. तर त्यामध्ये आता अर्पिता आणि मलिका दोघीही आता ते मिठाच्या दोन्ही बरण्या आता किचनमध्ये किचन टेबलवरती ठेवून बोलत असतात आणि तो सगळा व्हिडिओ आता समर बघतो आणि मलिकाने कशी आता मिठाच्या बरणीऐवजी म्हणजे पिठी साखरेऐवजी मिठाची बरणी आता रोहिणीला दिली आणि रोहिणी ती बरणी कशी घेऊन गेली हे सत्य आता समोर समोर येते. आणि त्याच वेळेस आता सगळा पापाचा सिनेमा समोर समोर येऊन काकूने मुद्दाम हे रोहिणी कडून करून घेतलं आणि रोहनच्या ताईला तोंडावर पाडण्यासाठी पुन्हा आता काकूने हा डाव रचला हे समरला समजलेलं असतं आणि समरला आता खूप राग आलेला असतो. आणि समर विचार करतो की देवाच्या या विधीमध्ये काकूने असा काही खेळ केला आहे की याला आता क्षमा नाही आणि जर दुसरं काही असतं तर गोष्ट ठीक होती, पण देवाच्या पूजेमध्ये अडथळा आणण्याचा काकूने प्रयत्न केला आणि हे खूप मोठं विघ्न आहे आणि यासाठी काकूला शिक्षा तर व्हायलाच हवी. पण अगोदर आता जो शिऱ्याचा प्रसाद खारट झाला आहे तो प्रसाद आता आपल्याला पुन्हा व्यवस्थित करावा लागेल आणि सगळं काही व्यवस्थित करावे लागेल, नाही तर उगाच पूजेमध्ये गडबड होईल आणि आजीला विघ्न आल्यामुळे हे सगळं समजल्यानंतर आजीला तर खूप त्रास होईल. आणि पटकन आता समर ऑनलाईन शिरा ऑर्डर करतो आणि लवकरात लवकर जेवढ्या लवकर होईल तेवढा शिरा आता समरने बोलावलेला असतो. आणि समरने ऑर्डर देताच समरची ऑर्डर आता एका झटक्यात आलेली असते आणि समरने ऑनलाईन शिरा मागवलेला असतो.
तो शिरा येता क्षणी पुन्हा दुसऱ्या पातेल्यामध्ये समर आता तो शिरा तिथे चुलीवर आता ठेवतो आणि ते आता खारट शिऱ्याचं पातेलं समरने पूर्ण बाजूला ठेवलेलं असतं. इकडे रोहिणी आता किचनमध्ये जाते आणि तिथे त्या पिठी साखरेची बरणी आता रोहिणीला दिसता क्षणी रोहिणी त्याची टेस्ट घेते आणि आपण पिठी साखरेऐवजी स्वानंदी मॅडमला आता मिठाची बरणी दिली हे सत्य रोहिणीच्या लक्षात येते. आणि पटकन आता इकडे प्रसाद मागवण्यासाठी ज्या वेळेस आता इकडे स्वानंदी येते तर किचनमध्ये आता रोहिणीला रडत असल्याचे बघून रोहिणीने आता स्वानंदीला सगळी हकीकत सांगितलेली असते. पिठी साखरेऐवजी आपण तुम्हाला मिठाची बरणी दिली आणि शिऱ्यात मीठ टाकलं हे सत्य स्वानंदीला येऊन मोठा धक्का बसतो. आणि आता स्वानंदी बाहेर येते, पण तोपर्यंत बघते तर काय, सगळ्या लोकांनी आता शिरासुद्धा सगळ्या लोकांना वाटला गेला आहे आणि सगळे लोक शिरासुद्धा खातात. आणि त्यानंतर आता आजी आणि समरला स्वानंदीने सांगण्याचा प्रयत्नही केलेला असतो, पण दोघेही स्वानंदीकडे दुर्लक्ष करतात. पण जेव्हा आता नंदू आजी ही ती शिरा खाते आणि स्वानंदीला तिच्या हातची खरंच खूप छान चव असल्याचे सांगून शिरा खूप छान झाला होता असे बोलते, तेव्हा स्वानंदीला धक्काच बसतो आणि हे सगळं असं कसं झालं असा विचार आता स्वानंदी करू लागते. इकडे आता अर्पिता आणि मलिकासुद्धा खूप आता अस्वस्थ होतात. हे सगळं कसं घडलं? शिरा तर आपण खारट केला होता, मग गोड शिरा कुठे कुठून आला असा प्रश्न दोघींच्याही मनात येतो. आणि त्याच वेळेस आता पूजा अगदी निर्विघ्नपणे पार पडलेली असते. आणि त्यानंतर आता समरला काकूचा खूप राग येतो आणि ताबडतोब आता समर पोलिसांना फोन करून बोलावतो. आणि पोलीस येता क्षणी इकडे आता मल्लिका, स्वानंदी, आजी सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेव्हा आता समर आजीला म्हणतो की आजी, आज तुला काय झालं माहिती आहे का? तर आजी म्हणते काय रे? आणि पटकन आता समर ते CCTV footage आजीला दाखवतो आणि म्हणतो बघ. आणि त्यामध्ये आता मलिकाने आता पिठी साखरेऐवजी रोहिणीकडे कशी मिठाची बरणी दिली आणि स्वानंदीचा शिरा कसा मल्लिकाने बिघडवण्याचा प्रयत्न केला. हे जेव्हा आता आजीसमोर येते, आजीला भयानक राग येतो. समर म्हणतो की आजी, खूप मोठा प्रॉब्लेम आणि गडबड झाली होती. जर मी वेळेवरती ऑनलाईन शिरा मागवला नसता तर आज आपल्या राजवाड्यांची काय इज्जत राहिली असती. आजीलासुद्धा आता राग येतो. आजी म्हणते की मलिका, अगं तुला काही शरम इज्जत वगैरे आहे की नाही? मूर्ख झालीस की काय तू? आणि देवाच्या पूजेमध्ये विघ्न आणण्याचा तू प्रयत्न केला. तेव्हा आता समर म्हणतो की काकू, या तुझ्या गुन्ह्याला शिक्षा तर तुला व्हायलाच हवी. आणि पटकन आता पोलीस तिथे येऊन समर आता पोलिसांना काकूला अरेस्ट करायचे सांगतो. तेव्हा आता मलिकाला धक्का बसतो आणि अखेर पोलीस हे आता मलिकाला अटक करून घेऊन जाऊ लागतात. आणि इकडे आता समरकडे बघत आता स्वानंदी खुश झालेली असते आणि आज जर समर नसते तर आपलं काय झालं असतं.
हे आता स्वानंदी समोर येते आणि स्वानंदी आता झालेली असते ती समरवर इम्प्रेस, समरवर खुश होऊन खरोखर समर एक चांगला माणूस असल्याचे सत्य इकडे आता स्वानंदी समोर आलेली असते आणि नकळतपणे स्वानंदी समरच्या प्रेमात पडलेली असते. तर समरने आता वेळेवरती मोक्याच्या वेळी येऊन राजवाड्यांच्या घराची इज्जत वाचवलेली असते आणि मलिकाला तिच्या पापाची शिक्षा देऊन सीसीटीव्ही फुटेजच्या भयानक सत्याने समरने मलिकेला दाखवलेला असतो तो जेलचा रस्ता. तेव्हा आता स्वानंदी ही कशी समरवर इम्प्रेस होऊन पुन्हा समरच्या प्रेमात पडते आणि तिच्या संसाराला कशी आता नव्याने सुरुवात करते हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.